Shri Swami Samarth. आजचा हा यूट्यूबवरील व्हिडिओ शनीच्या राशी बदलाविषयीचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शनीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शनीला न्यायदेवता, कर्मफलदाता असं मानलेलं आहे. प्रत्येक ग्रहाच्या गोचर भ्रमणाचा जर आपण विचार केला तर शनीला सर्वात संथपणे भ्रमण करणारा किंवा गोचर करणारा ग्रह मानला आहे. 12 राशींचं भ्रमण गोचर पूर्ण करण्यासाठी शनीला 30 वर्षाचा कालावधी लागतो. 29 मार्च 2025 रोजी शनी ग्रहाचं कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यामुळे देश, दुनिया, हवामान आणि त्याचबरोबर 12 राशींच्या भाग्यावरती महत्त्वाचे परिणाम होणार आहेत. 12 राशींच्या जातकावर कुठल्या स्वरूपाचे परिणाम होणार आहेत, कुठल्या स्वरूपाची त्यांनी काळजी घ्यावी, कुठल्या प्रकारची उपासना करावी याविषयीचा हा व्हिडिओ आहे. साप्ताहिक rashi bhavishya आणि ज्योतिष विषयातील काही माहिती जाणून घेण्यासाठी माझं yogesh mulay ही यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कालपुरुषाच्या राशी कुंडलीनुसार शनिग्रह हा मेष राशीच्या दशम आणि एकादश भावाचा स्वामी आहे आणि तो आता द्वादश भावामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे मेष राशीची साडेसाती सुरू झालेली आहे आणि त्याचबरोबर शनिग्रहाची दृष्टी मेष राशीच्या दुसऱ्या, सहाव्या आणि नवव्या स्थानावर आहे. त्यामुळे मेष राशीच्या जातकांना लांबच्या प्रवासाचे योग संभवतात. मेष राशीच्या व्यक्तींना स्वास्थ्याच्या दृष्टीनं सजग आणि जागरूक राहणं फार आवश्यक आहे. तुमच्या दैनंदिन कामामध्ये अडथळे आणि अडचणी वाढण्याची शक्यता आहे आणि महत्त्वाच्या कामांमध्ये विलंब होण्याची देखील शक्यता आहे. मेष राशीच्या जातकांनी साडेसातीच्या या पहिल्या 2.5 वर्षाच्या टप्प्यामध्ये दक्षतापूर्वक वागणं गरजेचं आहे. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आपण या दरम्यान बळी पडू नये. शनीच्या प्रभावामुळे आपल्याला प्रवासाचे योग संभवतात. कामानिमित्त किंवा काही दगदगीचे आणि धावपळीचे प्रवास आपल्याला घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रकृतीची काळजी घेऊन आपण हे प्रवास करावेत. मेष राशीच्या व्यक्तींच्या साडेसातीच्या या पहिल्या टप्प्याचा प्रभाव कमी करण्यासाठी पुढील प्रकारची उपासना आपण करावी. शनिवारी काळ्या वस्त्रांचं आपण दान करावं. हनुमान चालिसेचा रोज पाठ करावा आणि मंगळवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं. वृषभ रास. न्याय आणि कर्माचा स्वामी वृषभ राशीच्या एकादश भावामध्ये पुढील 2.5 वर्ष वास्तव्य करणार आहे. अशा परिस्थितीमध्ये वृषभ राशीच्या जातकांना त्यांच्या जीवनामध्ये अनुकूल प्रभाव वाढल्याची जाणीव होईल. नोकरदार मंडळींना अशा परिस्थितीमध्ये मोठ्या संधींचा लाभ होण्याची शक्यता आहे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये शनीची स्थिती मजबूत असेल तर आपल्याला मोठे अधिकार प्राप्त होण्याची शक्यता आहे. तुमच्या अधिकारी वर्गाशी तुमचे संबंध चांगले राहतील. गेल्या काही कालखंडापासून तुमच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी या 2.5 वर्षामध्ये संपतील. नोकरदार मंडळींना बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवता येतील. अधिकाऱ्यांचं तुम्हाला सहकार्य प्राप्त होईल. व्यापारी वर्गाला या 2.5 वर्षामध्ये मोठे लाभ होतील आणि तुमच्या आर्थिक अडीअडचणी सुटतील. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी शनीचा हा बदल उत्तम लाभ देणारा ठरू शकतो. या 2.5 वर्षामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींनी शनिवारी काळ्या तिळाचं दान करावं. श्री सूक्त आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. झाडांना पाणी घालावं आणि पशुपक्ष्यांना अन्नदान करावं.
मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांच्या दशम भावामध्ये शनीचं गोचर होत आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांच्या लाभाच्या प्रमाणामध्ये या 2.5 वर्षामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. भाग्याचा मालक शनी तुमच्या कर्मभावामध्ये वास्तव्यास असणार आहे. त्यामुळे तुम्हाला अपार यश आणि कीर्ती प्राप्त होणार आहे. पगारवाढ होईल आणि परदेशामध्ये तुमचे प्रवास घडतील. या दरम्यान तुम्हाला मोठे आर्थिक लाभ होतील आणि स्थावर मालमत्तेमधील गुंतवणूक तुम्हाला यशदायी ठरेल. राहत्या घराशी निगडीत तुमच्या अडचणी सुटतील. नवीन वास्तू विकत घेण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. रिअल इस्टेट आणि प्रॉपर्टीच्या कामांमध्ये तुम्हाला यश येईल. शनी बदलाचा उत्तम लाभ मिथुन राशीच्या जातकांना होणार आहे. या 2.5 वर्षांमध्ये आपण पुढील प्रमाणे उपाय करावेत. शनिवारी गरीब आणि अपंग व्यक्तींना मदत करा. निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे तुम्ही वापरणं टाळावेत. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा आणि श्री हनुमानाची उपासना करावी. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांची लघु साडेसाती म्हणजे अडीचकी किंवा ढय्या 29 मार्चला समाप्त झालेली आहे. ही एक दिलासादायक गोष्ट आहे. मीन राशीमध्ये शनीने प्रवेश केल्यामुळे कर्क राशीच्या नवम भावामध्ये शनीचे वास्तव्य असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये कर्क राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुरू असलेल्या अडीअडचणींना विराम मिळेल आणि सुख, संपत्ती आणि शांततेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. शनीची तिसरी दृष्टी आपल्या धनभावात आहे, त्यामुळे आपल्या धनलाभामध्ये मोठी वाढ होईल. या दरम्यान आपल्याला जुनी येणी वसूल करता येतील, कर्ज प्रकरणे मंजूर होतील, आर्थिक स्थिरता आपल्याला लाभेल आणि विरोधकांवर आपल्याला मात करता येईल. आपल्या दैनंदिन कामाच्या स्वरूपामध्ये बदल केल्यास किंवा काही सुधारणा केल्यास आपल्याला मोठे आर्थिक लाभाचे योग संभवतात. व्यवसायामध्ये मोठ्या संधींचा लाभ होईल. ज्यांचे टूर्स आणि ट्रॅव्हल्सशी निगडीत काम आहे अशा व्यक्तींना या दरम्यान मोठे लाभ संभवतात. कर्क राशीसाठी शनीचा हा बदल मोठे लाभ देणारा ठरेल. अध्यात्माकडे आपला कल वाढेल आणि धार्मिक कार्यामध्ये आपला मोठा सहभाग राहील. कर्क राशीच्या व्यक्तींनी या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये शनिवारी काळे उडीद आणि काळ्या तिळाचे दान करावे. कुटुंबामधील ताणतणाव कमी करावा, कारण या दरम्यान कौटुंबिक ताणतणाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त सावधानतेनं कौटुंबिक संबंध जपावेत आणि नियमितपणे शिवलिंगावर जलाभिषेक करावा. सिंहरास. सिंह राशीच्या अष्टम भावामध्ये शनीचा प्रवेश होत आहे, गोचर होत आहे. त्यामुळे आपली लघु साडेसाती किंवा ढय्या सुरू होत आहे. अशा परिस्थितीमध्ये सिंह राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. मनाची अस्थिरता वाढणे, अनामिक भीती वाढणे अशी लक्षणे आपल्याला जाणवतील. खास करून नोकरदार मंडळींना या अस्थिरतेचा जास्त त्रास होईल. आपल्या काही मनाविरुद्ध घटना घडण्याची शक्यता आहे. वरिष्ठांसोबत आणि सहकाऱ्यांसोबत या दरम्यान वादविवाद टाळावेत. अशा परिस्थितीमध्ये कदाचित तुमच्या अप्रिय जागेवर तुमची बदली होण्याची शक्यता आहे आणि हा बदल तुम्हाला कदाचित नाकारताही येणार नाही. शनीची तिसरी दृष्टी आपल्या कर्मभावावर आहे, त्यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये अडीअडचणी वाढण्याची शक्यता आहे. सर्वांशी आपल्याला वर्तणूक चांगली ठेवावी लागेल. कुठल्याही वादाच्या केंद्रस्थानी आपण असणार नाही याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. प्रसंगी माघार घेणं जास्त योग्य ठरेल.
शनिग्रह हा शासन करता आहे, त्यामुळे तुमच्या कुठल्याही चुकीला शनी तात्काळ शिक्षा देणारा ठरेल. त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचा वादविवाद वाढवू नये. कायदेशीर प्रकरणामध्ये देखील आपण दक्षता बाळगावी. कुठल्याही प्रकारचे आर्थिक निर्णय घेत असताना आपण भावनिक होऊ नये. असं झाल्यास आपली धनस्थिती कमजोर होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे खर्च करत असताना विचारपूर्वक खर्च करावा, कुठल्याही प्रकारचा बडेजाव टाळावा. या दरम्यान आपल्याला फसवणुकीचे योग संभवतात, परंतु एक दिलासा देणारी गोष्ट आहे की आपण पूर्वी केलेल्या सत्कर्मांचा आपल्याला या कालखंडामध्ये उत्तम लाभ होणार आहे. जुने मित्रमंडळी या दरम्यान आपल्याला भेटण्याची शक्यता आहे. जुने हितसंबंधांपासून आपल्याला अडीअडचणीमध्ये मदत होण्याची शक्यता आहे. शनीचा हा प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी आपण शनिवारी काळ्या रंगाच्या वस्त्राचे आणि लोखंडाच्या वस्तूंचे दान करावे. रोज सूर्य उपासना करावी आणि आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करावं. वृद्ध आणि गरजूंना मदत करावी. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी शनीचं भ्रमण हे त्यांच्या सप्तम भावामध्ये असणार आहे. त्यामुळे कन्या राशीला शनीचे हे गोचर भ्रमण संमिश्र लाभ देणारे ठरेल. पैसे कमवण्याच्या भरपूर संधी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. करिअर, नोकरी आणि व्यापारामध्ये उत्तम आर्थिक लाभाचे ग्रहमान या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. या 2.5 वर्षामध्ये तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील, परंतु अनाठाई खर्च देखील तुमचे वाढण्याची शक्यता आहे. तुमचे कर्ज कमी होतील, परंतु उसणे पैसे मागणाऱ्यांपासून तुम्हाला सावध राहावं लागेल. धार्मिक कार्यामध्ये तुमचा ओढा वाढेल, तुमचा सहभाग वाढेल. अध्यात्माकडे देखील तुमचा कल राहील. गुरु आणि शनीच्या कृपेने तुम्ही स्थावर मालमत्तेमध्ये गुंतवणूक कराल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. शनीचा हा प्रभाव कमी करण्यासाठी तुम्ही शनिवारी गरजूंना अन्नदान करावं आणि गणपती अथर्व शीर्षाचा रोज एक वेळा पाठ करावा. तुळरास. मीन राशीमध्ये शनीचे होणारे हे गोचर भ्रमण तुम्हाला दिलासा देणारं आणि अनुकूलता प्रदान करणारे आहे. तुळ राशीमध्ये शनी चतुर्थ आणि पंचम भावाचा स्वामी असून सहाव्या भावामध्ये गोचर करीत आहे. अशा परिस्थितीमध्ये तुळ राशीच्या जातकांना सर्व क्षेत्रामध्ये अपार यश प्राप्त होईल. विरोधकांवर विजय मिळवण्यासाठी शनी तुम्हाला सहाय्य करेल. अनेक दिवसांपासून भेडसावणाऱ्या अडीअडचणी तुमच्या सुटतील, तुम्हाला सोडवता येतील, त्यामध्ये यश येईल. नोकरी पेशा जातकांसाठी हा 2.5 वर्षाचा कालखंड मोठे लाभ आणि संधी देणारा ठरेल. नोकरी निमित्त तुम्हाला स्थलांतराचे योग संभवतात. परदेशामध्ये वास्तव्य करणे, नोकरी निमित्ताने जाणे अशा पद्धतीचे लाभ तुम्हाला होऊ शकतात. अशा पद्धतीचे लाभ व्यापारी वर्गाला देखील संभवतात. अनावश्यक आणि अनाठाई खर्च या 2.5 वर्षामध्ये तुमचे कमी होतील. तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. आर्थिक गुंतवणुकीसाठी हे 2.5 वर्ष तुम्हाला लाभाचे ग्रहमान आहे. स्पर्धा परीक्षा आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा 2.5 वर्षाचा कालखंड अनुकूलता प्रदान करणार आहे. या 2.5 वर्षामध्ये आपण काही उपाय करावे. शनिवारी कावळ्याला आपण अन्नदान करावं. ओम शन शनेश्वराय नमः या शनिमंत्राचा जप करावा. आपण निळा आणि काळा रंग या दरम्यान टाळावा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी देखील शनीचे हे गोचर भ्रमण लाभदायक ठरणारे आहे. गेल्या 2.5 वर्षापासून तुमची सुरू असलेली शनीची ढय्या या 29 मार्च रोजी समाप्त झालेली आहे. वृश्चिक राशीच्या पंचम भावामध्ये शनीचे गोचर होत आहे, त्यामुळे आपल्या लाभाच्या संख्येमध्ये देखील वाढ होईल. आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने आपण केलेले प्रयत्न या 2.5 वर्षामध्ये यशस्वी ठरतील. व्यवसायामध्ये नवीन संधींचा लाभ होईल. मनाची अस्थिरता आणि मनामध्ये असलेली अनामिक भीती या दरम्यान कमी होईल. या दरम्यान आपण आत्मविश्वासाने निर्णय घ्याल. गुरुचे गोचरही आपल्या अष्टम भावामध्ये आहे, त्यामुळे आपल्या आर्थिक लाभाच्या प्रमाणामध्ये मोठी वाढ होईल. व्यवसायाची विस्कटलेली घडी पुन्हा बसवण्यामध्ये आपल्याला यश येईल. कौटुंबिक समस्या सुटतील आणि प्रेमसंबंधांमध्ये देखील आपल्याला यश येणार आहे. या 2.5 वर्षामध्ये आपण हनुमान मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि शनीला तेल अर्पण करावं. गायला आणि कुत्र्याला अन्नदान करावं. धनुरास. शासनकर्ता, कर्मफलदाता, दंडनायक असा शनी आपल्या चतुर्थ भावामध्ये भ्रमण करणार आहे. अशा परिस्थितीमध्ये धनुराशीच्या जातकांची ढय्या सुरू होत आहे. मानसिक आणि शारीरिक अडचणी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमच्या प्रकृतीकडे तुम्ही दुर्लक्ष करू नये. नियमित व्यायाम करावा. कुठल्याही आजाराला आपण गृहीत धरू नये. कौटुंबिक वातावरणही या दरम्यान बिघडू शकते, त्यामुळे कौटुंबिक कलहही वाढण्याची शक्यता आहे. घरातील ज्येष्ठ मंडळींच्या, विशेषतः आईच्या तब्येतीची काळजी तुम्हाला सतावेल. शनी सातव्या दृष्टीने दहाव्या म्हणजे कर्मभावाला पाहत आहे. याचा परिणाम म्हणजे तुमच्या दैनंदिन कामामध्ये अडथळे वाढण्याची शक्यता आहे. विरोधकांचा त्रास वाढेल. नोकरदार मंडळींना या 2.5 वर्षामध्ये दक्षतापूर्वक वागणं गरजेचं आहे. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद आणि वादविवाद वाढवू नये. प्रसंगी माघार घेणं जास्त योग्य ठरेल. अतिरिक्त कामाचा ताण या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या पदापेक्षा जास्त काम तुम्हाला करावं लागेल. नोकरीमधील तुमच्या मनाविरुद्ध झालेला स्थान बदल किंवा बदली या दरम्यान होण्याची शक्यता आहे. आपण न केलेल्या चुकांचे आरोप आपल्यावर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मन चित्त स्थिर ठेवून आपण प्रसंग हाताळावेत. सतर्कतेनं वागल्यास मोठे अनर्थ टळतील. या दरम्यान आपल्या खर्चाच्या प्रमाणामध्ये जरी वाढ होणारी असली तरी देखील आर्थिक स्थिरता आपल्याला लाभेल. आर्थिक आवक वाढण्याची देखील शक्यता आहे. शनीच्या गोचर भ्रमणामुळे निर्माण झालेला हा प्रतिकूल प्रभाव टाळण्यासाठी, कमी करण्यासाठी तुम्ही शनिवारी झाडं लावावीत आणि त्या झाडांची काळजी घ्यावी. केळीच्या झाडाचं पूजन करावं आणि गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत करावी. मकर रास. मकर राशीच्या जातकांसाठी शनीचे हे मीन राशीमधील गोचर भ्रमण तुम्हाला सुवर्ण संधी आणि मोठे लाभ देणारे आहे. तिसऱ्या भावामध्ये गोचर करणारा शनी हा तुमची साडेसाती समाप्त करणारा आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या जीवनामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अडीअडचणी आणि समस्या सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. नोकरी व्यवसायामध्ये मोठ्या लाभाचे ग्रहमान तुम्हाला प्राप्त झालेले आहे. शनीच्या कृपाप्रसादाने तुम्हाला आयुष्याची नवी सुरुवात करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. नोकरदारांना बदली आणि पगारवाढीचा लाभ होऊ शकतो. नोकरीमध्ये अपेक्षित असलेले बदल तुम्ही घडवू शकाल आणि व्यावसायिकांना नवनवीन कल्पना या दरम्यान सुचतील आणि त्या राबवण्याची संधी देखील प्राप्त होईल. मकर राशीच्या जातकांनी शनिवारी कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घालावी. नियमितपणे शिवलिंगावर जलाभिषेक करावा आणि शनी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं.
कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांच्या द्वितीय भावामध्ये शनी महाराज विराजमान असणार आहेत. तुमच्या साडेसातीचे तिसरे चरण म्हणजे अडीचकी 29 मार्च रोजी सुरू झालेली आहे. त्यामुळे थोडी उसंत तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सर्व कार्यामध्ये थोडी गतिमानता प्राप्त होईल. अडकलेली कामं पूर्णत्वास येण्यास तुम्हाला मदत होईल. शनी तुमच्या चतुर्थ, अष्टम आणि एकादश भावाला प्रभावित करेल. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मोठे धनलाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल आणि जुनी येणी वसूल करण्यासाठी तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. या दरम्यान तुमचा दूरगामी गुंतवणूक करण्याकडे कल राहील. इच्छा, आकांक्षा आणि महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. नोकरी आणि व्यवसायामध्ये मोठ्या लाभाचे ग्रहमान या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. प्रकृतीच्या बाबतीत तुम्ही दुर्लक्ष करू नये. वाताचे आणि उष्णतेचे विकार वाढण्याची शक्यता आहे. शनिवारी तुम्ही गाईला गुळ आणि हरभरे खाऊ घालावेत. शनी स्तोत्र आणि हनुमान चालिसेचा पाठ करावा. गरजू लोकांना मदत करावी. मीनरास. 29 मार्च पासून शनी महाराज तुमच्या लग्न भावामध्ये विराजमान असणार आहेत. याचा संमिश्र लाभ आपल्याला अनुभवास येईल. मोठ्या बदलांना आपल्याला सामोरं जावं लागेल. भावंडांचे आणि नातेवाईकांचे या दरम्यान आपल्याला सहकार्य प्राप्त होईल. वैवाहिक जीवनात मात्र अडीअडचणी वाढण्याची शक्यता आहे. नोकरी आणि व्यावसायिकांसाठी शनीचे तुमच्या लग्न भावामध्ये झालेले गोचर हे मोठे लाभदायक ठरणार आहे. आपण आखलेल्या योजना, मनामध्ये असलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ग्रहांची साथ आपल्याला लाभेल. नोकरीमध्ये सावधपणे निर्णय घ्यावेत आणि प्रवासामध्ये दक्षता बाळगावी. शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी मीन राशीच्या जातकांनी शनिवारी काळे वस्त्र आणि लोखंडाच्या वस्तूंचे दान करावे. शनी मंदिरामध्ये रोज दिवा लावावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज जप करावा.